हॅलो एव्हरीवन, तर ही आहे लुक्झिया नावाची क्रीम, जी की डॅक्सिया कंपनीने बनवले एक ब्रँडेड प्रोडक्ट आहे, अ, ज्यात आहे लो लुलिकोनॅझोल वन पर्सेंट नावाचं कॉम्पोजिशन. या कॉम्पोजिशनचा यूज केला जातो जे आपल्या स्किनवर जे फंगल इन्फेक्शन जे झालेलं आहे, जसं की आपण त्याला मराठीत बोलतो की गजकरण वगैरे किंवा जे नायटा वगैरे झालेला आहे, तर त्या नायट्याला नायटा घालवण्यासाठी या क्रीमचा यूज, म्हणजे त्या, त्या नायट्याचं निदान करण्यासाठी या क्रीमचा यूज केला जातो. यात जे लुलिकोनॅझोल आहे, जे वन पर्सेंट लुलिकोनॅझोल जे इथं लिहिलेलं दिसतंय, तर हे लुलिकोनॅझोल एक स्ट्रॉंग असं कॉम्पोजिशन आहे, जे की फंगलसाठी या लुलिकोनॅझोलचा खास उपयोग केला जातो. तर हे लुलिकोनॅझोल क्रीम आहे, तर हे आपल्याला जिथं जिथं फंगल इन्फेक्शन झालेलं आहे तर त्या त्या जागेंवर आपल्याला हे फंगल इन्फेक्शन जी क्रीम आहे, जी लुलिकोनॅझोल आहे, तर ते ते आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी या या दोन टाईमाला दोन्ही वेळेस आपल्याला त्या जागी हे क्रीम ॲप्लाय करायचे आहे. आणि <clears throat> apply केल्यानंतर एक ती तीन चार तासांसाठी तशीच सोडून द्यायची आहे, जे की त्याचं जे फंगल जे झालेलं आहे तर ते पूर्ण पूर्ण निदान त्याचं काम निदान करण्याचं काम जे आहे ती क्रीम क करेल. या लुलिकोनॅझोलचा उपयोग तुम्ही दोन ते तीन आठवडे एकदा क ट्राय करून बघा, तर या लुलिकोनॅझोलने तुम्हाला नक्की फरक पडेल. या लुलिकोनॅझोल क्रीमचा जो इफेक्ट्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारचे आहेत. हे डॉक्टर प्रिस्क्राईब लुलिकोनॅझोल जे कंटेंट आहे हे डॉक्टर प्रिस्क्राईब आहे, तर तुम्ही जास्त करून तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच या क्रीमचा यूज करा. पण हे आहे ते लुलिकोनॅझोल जे आहे ते फंगल इन्फेक्शनसाठी एक मस्त क्रीम आहे.